शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रसाद गायकवाड, विशेष प्रतिनिधी. शायनिंग स्टार स्कूलतर्फे बी the master वयोगट बुद्धिबळ स्पर्धा. नाशिक, Shining Star Academy English Medium School, Nashik यांच्या वतीने 10वी बी the master वयोगट बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आले. ही स्पर्धा अंडर 8, अंडर 11, अंडर 15 वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत एकूण रोख पारितोषिके व 35 आकर्षक चषक देण्यात येणार आहेत. अंडर 15 गटात प्रथम क्रमांकासाठी 2000 रुपये, अंडर 11 गटात 1500 रुपये, तर अंडर 8 गटात 1000 रोख पारितोषिक व चषक देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक वयोगटात 6 ते 10 क्रमांकांना चषक, तर अंडर 7 गटासाठी टॉप 5 चषक देण्यात येणार आहेत. ही स्पर्धा फिडे स्विस पद्धतीने खेळविण्यात येणार आहे असून 6 ते 7 फेऱ्या असतील. स्पर्धेची वेळ नियंत्रण 15 मिनिटे प्लस 5 सेकंद असे राहील. स्पर्धकांनी सकाळी 9:30 वाजता रिपोर्टिंग करणे आवश्यक असून पहिली फेरी सकाळी 10 वाजता सुरू होईल. स्पर्धेचे आयोजन Little Chessman International Chess Academy व चतुरंग चेस अकॅडमी यांच्या सहकार्याने करण्यात आले आहे. स्पर्धेचे मुख्य पंच म्हणून फिडे अर्बिटर हर्षल वाल्डे काम पाहणार आहेत. स्पर्धेची प्रवेश फी 300 रुपये असून नोंदणीसाठी ऑनलाईन फॉर्म उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 9665090254 या क्रमांकावर संपर्क साधावा. स्पर्धेचे ठिकाण Shining Star Academy English Medium School, Nashik असे आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रसाद गायकवाड, विशेष प्रतिनिधी.